नमस्कार मंडळी, आज मी बनवणार आहे गावरान कोंबडीचं कालवण. गावरान कोंबडी कालवण बनवण्यासाठी मी इथे बघा बारीक चिरलेली गावरान कोंबडी आणलेली आहे. ह्याच्या पीसवरनंच आपल्याला समजते की ही गावरान आहे, कारण ह्याला जरा मांस थोडं कमी असतं, बॉयलर कोंबडीला मांस जास्त असतं. त्यासाठी मी इथे अळणी पाणी बनवण्यासाठी मी इथे टोपामध्ये कांदा मस्त लाल करायला ठेवलेला आहे बारीक गॅस करून. आता मी त्याच्यामध्ये टाकते आहे आपली स्वच्छ तीन पाण्याने धुतलेली ही कोंबडी. चिकनचे पीस टाकून झालेले आहेत. आता मी ह्याच्यामध्ये टाकते आहे आपल्या चवीपुरतं मीठ, जेवढं आपल्याला मीठ लागतंय तसं. तसंच त्याच्यामध्ये टाकते मी एक चमचा हळद. आणि आता मी हे चांगलं फ्राय करून घेते. तेलाच्या ह्याच्यातच पहिलं ह्याला चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे, जेणेकरून ह्याला तेल मीठ एकदम चांगलं पोचणार. थोडासा गॅस फास्ट करते मी. आळणी पाणी बनवण्यासाठी मी आता ह्याला चांगलं मिक्स करून घेते. एका साईडला मी इथे गरम पाणी करायला ठेवलेलंच होतं, तर आता मी ह्याच्यातलं थोडं गरम पाणी या चिकनमध्ये टाकत आहे. आपल्याला कमी पाण्यातच हे शिजवायचं आहे, जेणेकरून हे चांगलं शिजेल आणि याला हळद मीठ एकदम चांगलं पोचेल. थोडं मिक्स करून घेते. आता मी ह्याच्यावर झाकण ठेवून हे गरम पाणी अजून थोडंसं त्याच्यावरती टाकून ठेवते, ते खालती करपणार नाही ह्यासाठी. आता याला मी पंधरा मिनिटं चांगलं शिजू देते. हे बघा, माझं आळणी पाण्यातलं chicken आता शिजून झालेलं आहे. किती मस्त उकळी येते याला. आता मी करते वाटणाची तयारी. वाटण घेण्यास वाटण करण्यासाठी मी घेतलेलं इथे खोबरं, सुकं खोबरं, कोथिंबीर, लसूण, कांदा, टोमॅटो हे घेतलेलं आहे. आता मी चला पटकन हे वाटून घेते. अळणी पाण्याला आता मस्तपैकी उकळी आलेली आहे आणि आपलं हे अळणी पाणी आता चांगलं chicken ह्याच्यात शिजून झालेलं आहे. आता मी वाटण करण्यासाठी इथे घेतलेलं आहे सुकं खोबरं, कांदा, टोमॅटो, लसूण आणि कोथिंबीर. तर चला मी आता याचं वाटण करून घेते. आता माझं वाटण वाटून झालेलं आहे. फोडणीसाठी मी आता या कढईमध्ये तेल टाकते, दोन पळ्या. तेल चांगलं गरम झाल्यावरती ह्याच्यामध्ये वाटण टाकून चांगलं फ्राय करून घेणार आहे. आता हे वाटण चांगलं फ्राय होण्यासाठी वाटणाला चांगलं तेल सुटलं पाहिजे स्वतःहून, तिथपर्यंत मी हे चांगलं फ्राय करून घेणार आहे. मला जवळजवळ पाच एक मिनिटं तरी लागतीलच. हे बघा, मसाला आपला चांगला फ्राय झालेला आहे. आता हा मसाला मी या अळणी पाण्यामध्ये काढून घेते. गॅस बारीक ठेवते.
आता मी ह्याला चांगली उकळी यायला ठेवते. मगाशी गरम केलेलं पाणी मी ह्याच्यामध्ये टाकत आहे मसाल्याच्या कढईमध्ये आणि तेच पाणी मी आता पूर्ण मसाल्याला मिक्स करून परत या अळणी पाण्यात टाकते. तर आपला वाटण लावून झालेलं आहे. आता ह्याला एकदा चांगली उकळी येऊ द्या. चिकनला उकळी येते तिथपर्यंत मी इथे त्याला फोडणी द्यायची तयारी करते. या कढईमध्ये मी आता दोन चमचे तेल टाकत आहे. आम्ही आत्ताच नवीन गावचं काळं तिखट मागवलेलं आहे. घरगुती बनवलेलं तिखट आहे, बघा किती लाल भडक आहे. तेल चांगलं गरम झालेलं आहे. तर मी याच्यामध्ये हे जास्त तिखट असल्यामुळे फक्त दोन पळी टाकत आहे. तिखटाची मस्त फोडणी झालेली आहे. आता मी ह्यातला थोडा रस्सा या तिखटामध्ये टाकते, म्हणजे हे तिखट चांगलं मिक्स होईल. आणि आता ही फोडणी मी या तिखटामध्ये टाकते. हे बघा, आपलं झणझणीत चिकनचं गा gavthi कोंबडीचं कालवण तयार झालेलं आहे. आता मी एका प्लेटमध्ये काढून हे सर्व करते. तर अशा प्रकारे माझं gavran कोंबडीचं कालवण तयार झालेलं आहे. आजची ही माझी झटपट रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि या सर्वांनी जेवायला.